नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सुख समृद्धीसाठी, बरकतीसाठी, आरोग्यासाठी आजपासूनच ही सेवा सुरू करा. ही सेवा एवढी चमत्कारी, एवढी शक्तिशाली आहे की ही सेवा तुम्ही आज किंवा उद्यापासून सुरू केली आणि आयुष्यभर केली किंवा जेवढं तुम्हाला जमेल तेवढी केली तर नक्की चमत्कार होतो. सकारात्मकता आपल्या शरीरात येते, आपल्या घरात येते, आपल्या अवतीभोवती येते. नकारात्मकता दूर होते, वाईट शक्ती दूर होते, राहू केतूचा वास दूर होतो. ही सेवा स्वामी केंद्रात सांगितली जाते, स्वामी सेवेत ही सेवा केली जाते. तुम्ही रोजची जीही स्वामीची सेवा करत असाल ती तुम्ही कराच, त्यासोबत ही सेवा सुद्धा करा. ही सेवा सुखासाठी आहे, समृद्धीसाठी आहे, बरकतीसाठी आहे, आरोग्यासाठी आहे, म्हणून ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही करू शकतात. घरातल्या एका सदस्याने केली तरी लाभ संपूर्ण कुटुंबाला, संपूर्ण परिवाराला होत असतो. तुम्ही ही सेवा कधीही पासून सुरू करू शकतात. आजपासून, उद्यापासून, परवापासून केव्हाही सुरू करा. एक वेळ ठरवून घ्या, सकाळची किंवा संध्याकाळची, आणि रोज त्याच वेळेला देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून हात जोडून प्रार्थना करायची आणि मग ही सेवा सुरू करायची आहे. आता या सेवेत तुम्हाला चार गोष्टी करायच्या आहेत. मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने या चार गोष्टी करायच्या. आता या चार गोष्टी कोणत्या? तर पहिला आहे व्यंकटेश स्तोत्र, दुसरा आहे तारक मंत्र, तिसरा आहे श्रीसूक्त आणि चौथा आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप एक माळ. व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस वाचायचं, तारक मंत्रसुद्धा एक वेळेस वाचायचा, श्रीसूक्तसुद्धा एक वेळेस वाचायचं आणि स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा नामजप एक माळ करायचा. अगदी विश्वासाने, मनोभावाने आणि श्रद्धेने ही सेवा करा. नक्की तुम्हाला या सेवेचे फळं मिळतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, घरात सुखसमृद्धी नांदेल, आजारपण घरातले दूर होतील आणि घरात बरकत नक्की राहील. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.